नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, काल भारतीय कांदा घोषडंगा बॉर्डरवरून किती निर्यात झाला बांगलादेश येथे आणि मेहंदीपूर बॉर्डरवरून किती निर्यात झाला आणि हिली या बॉर्डरवरून किती निर्यात झाला, सविस्तर माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, काल बांगलादेश येथे एक्सपोर्ट होणाऱ्या मालाला बाजारभावामध्ये वाढ पाहायला मिळाली. तर मित्रांनो, पाहूयात किती गाड्या निर्यात झाली. मित्रांनो, काल घोषडंगा या बॉर्डरवरून 16 गाड्या निर्यात झाली, तर मेहंदीपूर या बॉर्डरवरून 7 गाड्या निर्यात झाली आणि मित्रांनो, हिली या बॉर्डरवरून एक गाडी निर्यात झाली. तर मित्रांनो, टोटल मिळून 24 गाड्या काल निर्यात झाली. तर मित्रांनो, या मालाला बाजारभाव जो आहे तो मित्रांनो 65 67 टिके, म्हणजेच आपल्या भारतीय रुपयामध्ये रूपांतर केल्यास त्याला 44 ते 49 रुपये एवढा बाजारभाव होतो. तर मित्रांनो, काल बाजारभावामध्ये सुधारणा पाहायला मिळाली. तर मित्रांनो, भारतामध्ये म्हणजेच महाराष्ट्रामध्ये मुख्य बाजारपेठेमध्येही बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, हा रिपोर्ट पाहण्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. तर मित्रांनो, आज पाहूयात बाजारभावामध्ये काय सुधारणा होते का. सोलापूर इथून थेट लाईव्ह येणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.